मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये G M C Pune Bharti दोन हजार पंचवीस शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे येथे तीनशे चोपन्न जागासाठी भरती निघलेली आहे. तर या भरतीविषयी आपण संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे तीनशे चोपन्न जागासाठी ग्रुप डी पदाची इथे भरती निघलेली आहे. तर इथे कोणकोणत्या पदासाठी इथे वॅकन्सी भरण्यात जाणार आहे तर बघून घेऊ आपण. तर पदाचे नाव दिलेले आहेत गॅस प्लांट ऑपरेटर, भांडार सेवक, प्रयोगशाळा परिचर, दवाखाना सेवक, संदेशवाहक, बटलर, माळी, प्रयोगशाळा सेवक, स्वयंपाकी सेवक, नाभिक, सहाय्यक स्वयंपाकी, हमाल, रुग्णवाहक, क्ष-किरण सेवक, शिपाई, पहारेकरी, चतुर्श्रेणी सेवक आणि आया आणि कक्ष सेवक अशा तीनशे चोपन्न जागासाठी ही भरती निघलेली आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण बघू शकता तीनशे चोपन्न अशा वॅकन्सी आहेत. तर याची जाहिरात तुम्हाला जर पाहिजे असेल तर मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही फक्त एक मेसेज करा जाहिरात म्हणून, तर मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती तुम्हाला ही जाहिरात अपडेट करून देईल. तर या चॅनलला आल्याच्यानंतर मित्रांनो कमेंट करायला विसरू नका, तरच तुम्हाला ही जाहिरात तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, याची शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे, तर फक्त तुमची एस एस सी पास असणे गरजेचं आहे, म्हणजे फक्त दहावी पास असणे गरजेचं आहे. दहावी पासवर ही सर्वात मोठी गव्हर्नमेंट जॉबची संधी निघलेली आहे. तर पद क्रमांक एकमध्ये एस एस सी, पद क्रमांक सहासाठी फक्त तुम्हाला एक वर्षाचा अनुभव पाहिजे आणि पद क्रमांक सातसाठी माळी प्रमाणपत्र पाहिजे. पद क्रमांक नऊसाठी फक्त एक वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक दहासाठी I T I barber ह्याच्या याचा एक तुमचा I T I झालेला पाहिजे. पद क्रमांक अकरासाठी पण एक वर्षाचा इथे अनुभव पाहिजे. एस एस सी प्लस सगळे पद क्रमांक बघू शकता एकोणीसपर्यंत एस एस सी पास म्हणजे फक्त दहावी पासवरतीच ही सर्वात मोठी भरती निघलेली आहे. तुमच्याकडे दहावीमध्ये तुम्हाला सर्वात जास्त जर टक्केवारी असेल तर तुम्ही या भरतीला लवकरात लवकर अप्लाय करायला विसरू नका आणि तुम्ही ह्या भरतीमध्ये फिक्स तुमचा नंबर लागणारच आहे. तर इथे वयाची अट बघू शकता, अठरा ते अडतीसमध्ये तुमचं वरिष्ठ असणे गरजेचं आहे. तर बघू शकता फीस किती राहणार आहे, तर फीस इथे हजार रुपये फीस राहणार आहे आणि राखीव प्रवर्गासाठी इथे नऊशे रुपये फीस राहणार आहे. अर्ज करण्याची पद्धत कशी राहणार आहे, तर इथे ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. अर्ज करायची मी लिंक पण तुम्हाला सांगणार आहे शेवटला. मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. एकतीस ऑगस्टची लास्ट डेट आहे. तुम्ही लवकरात लवकर अर्ज करून घ्या.
तर मित्रांनो, ही बघू शकता, ससून रुग्णालयामध्ये ही सर्वात मोठी भरती निघलेली आहे. तर ही भरतीसाठी लवकरात लवकर तुमचा अर्ज तुम्ही करण्यासाठी तयार राहा. आणि ह्याची बघू शकता मित्रांनो इथे, तर H T T P S B J G M C Pune dot com या वेबसाईटवरती तुम्हाला तुमचा अर्ज सादर करायचा आहे. तर इथे मित्रांनो बघू शकता, इथे पदाचे पदनाम आणि संस्थेचे नाव आणि वेतन श्रेणी आणि एकूण रिक्त पदे. तर मित्रांनो, इथे स्टार्टिंग पेमेंट तुम्हाला इथे पंधरा ते सत्तेचाळीसमध्ये सर्व ह्याच्यामध्ये पंधरा ते सत्तेचाळीसमध्येच तुम्हाला इथे पेमेंट राहणार आहे. जेवढे पण पदं इथे भरली जाणार आहेत तेवढ्यामध्ये पंधरा ते सत्तेचाळीसमध्येच इथे पेमेंट राहणार आहे. तर मित्रांनो, गट ड याच्यासाठी H T T P S B J G M C Pune dot या स्थळावरती जायचं आहे तुम्हाला आणि तुम्हाला या स्थळ संकेतस्थळावरती गेल्याच्यानंतर तुम्हाला इथे फॉर्म भरायचा आहे. ही वेबसाईट आहे, लक्षात राहू द्या. तर मित्रांनो, तुम्हाला ही जाय जाहिरात जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून एक मेसेज करायला विसरू नका. तर तर मित्रांनो बघू शकता, गट क्रमांक ड वर्ग चारमध्ये समक्ष समकक्ष पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराचे शासन निर्णय याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता सतरा जून दोन हजार अकरानुसार परीक्षणात परीक्षार्थीकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट उपलब्ध नसल्यास त्यांनी त्याचा जन्म महाराष्ट्र राज्यात झाला असल्यास त्याचा दाखला म्हणजे बर्थ सर्टिफिकेट सादर करणे इथे आवश्यक असेल. जर तुमच्याकडे डोमासाईल नसेल तर तुम्ही बर्थ सर्टिफिकेट पण सादर करू शकता, इथे असं सांगितलेलं आहे. तर बघू शकता, आरक्षित मागास प्रवर्गाचा दावा करणाऱ्या उमेदवार ज्या संदर्भातील सक्षम अधिकाऱ्याने दिलेले जात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट व उपलब्ध नसल्यास जात वैधता प्रमाणपत्र व्हॅलिडिटी निवडी अंती विहित मुद मुदतीमध्ये सादर करणे इथे आवश्यक आहे असे इथे सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर इथे उमेदवारांना परीक्षेसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावे लागणार आहे आणि पर परीक्षेसाठी नेमून दिलेल्या परीक्षा केंद्रावर दिलेल्या वेळापत वेळापूर्वी एक तास अगोदर इथे उपस्थित राहायला इथे सांगितलेले आहे. तर नियुक्ती होणाऱ्या उमेदवारास शासन निर्णय एकवीस दहा दोन हजार पाचनुसार लागू करण्यात आलेले नवीन अभिषेक अ अंशदायी निवृत्त होणाऱ्या योजना म्हणजे new definite contributory pension scheme लागू राहील असं इथे सांगितलेलं आहे. यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी योजना लागू राहणार नाही. तथापि सदर नियमात भविष्यात काही बदल झाल्यास याप्रमाणे योजना लागू राहील.
तर अशा प्रकारची इथे संपूर्ण योजनामध्ये तुम्हाला इथे बेनिफिट पण भेटणार आहेत काही काही. आणि तर लवकरात लवकर तुम्ही भरून घ्या. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.